काय बोलावं आता भावा बहिणीनं ह्या लोकांना. काय काय लोक म्हणतात, ही येडीमधलीच म्हणते ती बरं का, की आता काय रडून फायदा, तुम्ही आईला बघितले नाही, तुम्ही आईला बघितले नाही. आता काय बघितलं नाही तुम्ही सांगा. मी तर विशेष करते की आज मी म्हणजे प्रत्येकाच्या व्हिडिओमधून आईला कुठं कुठं दवाखान्यात नेलेली हे दाखवलेलं आहे आणि दिसतंय पण. आईला एवढं दवाखानं केलं, कुठं कुठं पळावली, काय काय केलं, हे सगळं व्हिडिओमधून दिसतंय. परत आई 15 दिवस झाला असेल तिच्या घरी गेलेली, 8-15 दिवस झाला असेल. आता तिच्या घरी जाऊन तिला 15 दिवसात अशी घटना तिची घडली. नाही तर ती हिथंच होती माझ्यापाशी, 8 दिवस होती, खाऊन पिऊन मजात राहत होती. पण कसं आहे माहिती आहे का, तिला तिला जमत नव्हतं इथं राहायला. तिला वाटायचं की सगळीच असावी माझ्यापाशी. पण आता कसं आहे, वादविवादामुळं मी आहे ना तिला म्हणायची की आई तू एकटीच राहा माझ्यापाशी. पण तिला कोडं पडायचं की माझं उचल साचल, चार चार माणसं उचलायला लागतात, कोण करायचं चार चार माणसं. ती काय बी केलं असतं ना, पुढची पुढं बघितलं असतं. पण आता जी घडायचं ती घडलं. आणि बघायला बघितली नाही बघितली नाही, आता बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे. मग काही यायला लागलं म्हणून इकडं तिकडं दवाखान्यात पळवत होतो का काय, तीच कळना मला. काय लोक बोलत्याल भावा बहिणीनं, तपास नाही लागायचं. आता ज्यावेळेस आईला दवाखान्यात नेलती ना, दवाखाना चालू होतं, तेव्हा बी काय काय लोक काय म्हणायचे माहिती आहे का, नाटक करते नाटक, तिला काय झालंय, नाटकं आहे ती त्यांची, यूजसाठी नाटकं आहे ती. आता यूजसाठी एवढ्याल्या मोठे दुखण्याचे नाटकं करतंय का माणूस? हा उगं काय, अहो जी नाटक करतंय त्याला तरी त्याला सुद्धा कोणी म्हणत नाही नाटक करते ती, आणि जी सत्य आहे त्यालाच नाटक म्हणते ती. म्हणूनच आता इथून पुढं तर काय करायचं माहिती आहे का भाऊ बहिणींनो, खरंच कुणाला दाखवायचं नाही, नाटकच करून दाखवायची. रडलं तरी ह्यांना त्रास होतो, नाही रडलं तरी त्रास होतोय. तुम्हाला सांगते, रडलं तरी खोटं खोटं रडलं म्हणतात, नाही रडलं तरी म्हणतात ह्याला रडाय येतंय का. <laughs> मी तर विशेषच करते बाई भाऊ बहिणींनो. आणि कोणाचं अश्रू ही आहेत ना एवढं हा काय म्हणतात ही नाही तर कोणासाठी बी असं फुकाट गाळत बसायला. ज्या ज्या त्याची दुःख ज्याला त्याला माहिती असतं. मला वाटतंय जी ही लोक आहेत ना, ही निर्दयीच लोक आहेत. ही जी काय काय भाऊ बहिणीनं ही व्हिडिओ बघून अशी पुढच्याच्या दुःखाला बी नाटक नाटक म्हणते ते ना, ही खरंच निर्दयी लोक असतील.
मी तर एक एक दिवस विचार करते, खरंच कशी कशी माणसं बाबा ह्या जगात आहे ती. हा, तरी त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हसून खेळून राहण्याचा प्रयत्न करतोय भाऊ बहिणी. आता बरेच भाऊ बहीण मला म्हणतात, पूनमताई झालं हे झालं, आता काय रडून काय फायदा आहे का? मस्त नाही रडून काय फायदा, कळतंय आपल्याला बी. आणि काय होणार आहे आता रडून, जी व्हायचं ते झालं, तिचं आयुष्यच होतं तिथपर्यंत असं समजून सोडून दिलंय मी पण. आता मला म्हणतात मोठी बहीण ही आईच्या समान असते, मोठी बहीण ही आईच्या समान असते. हो मान्य आहे की मोठी बहीण ही आईच्या समान असते, पण आता मी नाही बोलणार भावा बहिणीनं, आणि मला बोलायचं पण नाही, खरं सांगायची परिस्थिती. आता बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे की आवीला का नाही घेऊन आली, आवीला का घेऊन नाही आली. आता आवीला चल म्हणलं होतं मी, पण आवी काय आला नाही. आणि विषय असा आहे की इकडं माझ्याकडे राहिलं ना, म्हणजे माझं कसं आहे माहिती आहे का, वळण बाय वळण, जिथं दापायचं तिथं मी बोलती, बडबड करते, पण माझ्या बडबड करण्याचा बोलण्याचा माणूस गैरअर्थ काढतं. त्याने कधी माझं बोलणं असं समंजसपणाने पुढच्या माणसाने कधी घेतलंच नाही, त्याचा गैरअर्थ काढून आहे ना त्या गोष्टीला लावून धरलेला आहे. त्याच्यामुळं हो का सगळ्यांपासून मीच आपली तुटाक राहणार आहे. कोणाच्या डोक्याला ताण नको, आपल्यापासून बी नको पुढच्याला, आणि पुढच्यापासून पण नको आपल्याला, असं धरून. आणि मी पहिल्यापासून तुटाकच होते, खरं सांगायची परिस्थिती. आता तुम्ही माझं जुन्या बंगल्यापासून भाऊ बहिणीनं व्हिडिओ बघत असाल, माझ्याकडं कोणी येत जात नव्हतं. आधार द्यायच्या माध्यमातून मी सगळ्याला माझ्याजवळ केलं. काय भेटलं मला? दुःखच. त्याच्यामुळं आता हे शेवटचंच माझ्या जीवनातलं मी दुःख समजणार आहे की जे घडलं ना माझं आईबरोबर, हे माझ्या जीवनातलं शेवटचं दुःख समजून मी आहे ना सगळं आता सोडून देणार आहे मागं. आता डोक्याला ताण बी करून घ्यायचा नाही आपल्या बी, आणि पुढच्या माणसाला बी आपल्यापासून ताण होईल असं काय करायचं नाही. आपलं आपल्या आपल्या लेकरं बाळं आपली घेऊन आपल्या लेकरात सुखी राहण्याचा प्रयत्न करायचा. मला बी 3 लेकरं येतं. हा, आता माझ्या लेकरांमुळं नव्हतं मला कुणाचे म्हणजे कुठं जास्त पळायला जमत, कुठं राहायला जमत, आणि अजून बी जमत नाही. कारण की मी पुढे गेली की पुरी माझ्या कोणाच्या जीवावर सोडायच्या, हे जे मला निमा जीव माझा हिथं निमा जीव माझा तिथं, असं होतं मला भाऊ बहिणींनो.
पुरी कुणाच्या जीवावर सोडायच्या आपल्या? हा, आता मोकळ्या मनाने राहायला मी एकटी बी नाही सडीसाठी, तेव्हा कुठं बी जाऊन मी महिना महिना चार चार महिना राहीन. पुढच्या माणसाचं समाधान होऊस तवर नाही ना, नाही राहू शकत मी कुठंच. आणि पहिले बी मी राहत नव्हती. आता जाऊ द्या, एवढं नवऱ्याने हाणायचा मारायचा तरी पण मी घर सोडून तुम्हाला सांगते, लेकरं बाळ सोडून कुठे गेली नाही. कुत्रीवाणी मार खाऊन त्याच्याच इथं गोंडा घोळत राहिली. का राहिली? तर आपण जर गेलो तर आई विना काय म्हणतात का नाही, लेकरांचं काय अवस्था असते. राहिली गोष्ट तर आवीची. आता आवीला पण सगळं कळतंय भावा बहिणीनं, तो पण काय बारीक नाही, त्याला बी सगळ्या गोष्टी कळत्यात, ही त्याचं हित गुज. आणि राहिली गोष्ट तर जो माणूस दुसऱ्याच्या सांगण्यावरून जे चलतो ना तो जीवनात काहीच करू शकत नाही. माणसाला स्वतःची बी बुद्धी पाहिजे, स्वतःने सगळ्या गोष्टी करायला आल्या पाहिजे. त्याच्यामुळं आवीचं हित, आवीचं भलं ही त्याचे त्याला समजलं पाहिजे, त्याचे त्याला कळालं पाहिजे. त्याला जिथं योग्य वाटेल. आता त्याला दोन बहिणी आहेत, तिथंच ज्यावेळेस आईचं असं घडलं ना त्याच्या दुसऱ्या दिवशीच विषय झालेला आहे. दोन बहिणी आहेत, त्याला जिथं राहू वाटेल तो तिथं राहू शकतोय. असं नाही की आपण टाकून दिलंय. कुठल्या बी बहिणीपाशी जिथं त्याला वाटेल ना की ही बहीण मला सांभाळेल किंवा ह्या बहिणीपाशीच मी राहावं, तर तो बिनधास्त त्या बहिणीपाशी राहू शकतोय. जोर जबरदस्ती तर आपण कुणाला करणार नाही. आणि इथून पुढं तर जोर जबरदस्तीचा विषयच येत नाही भावा बहिणींनो. ज्याचं त्याचं जीवन आहे, ज्याच्या त्याच्या पद्धतीनं जगू द्या. इथून पुढं कुणावरच जोर जबरदस्ती होणार नाही. तू काही करण, माझ्यापाशीच राहन, हिथंच राहा. कारण की आपलं कसं आहे, आपण मस्त पुढच्या माणसाचं भलं करायला जातो, पण ती आपल्या अंगलूट बाजू आलेली आहे, आतापर्यंत तीच झालेलं आहे. त्याच्यामुळं आपल्याला सगळ्यांपासून तुटाक राहायचं आहे, आपल्या बी डोक्याला टेन्शन करून घ्यायचं नाही. अहो मी जर दुखी दिसली तर माझी लेकरं बाळं दुखी होत्यात, माझ्या पुरी माझी दुखी होत्या त्या. आणि माणसाला घडीत काय होईल सांगता येत नाही. आता कालचीच गोष्ट आहे, आमच्या इथला माणूस चांगला तरणा ताटा 30-35 वर्षाचा डबा बांधून कामाला गेला आणि कामाला गेल्यावर तिकडंच त्याला उन्हाने अटॅक आला आणि तिथंच जाग्यावर खलास झाला. हो का, आमच्या म्हणजे इथं गावात मरणाचा त्या माणसाच्या घरी कोंब कालवा चालू आहे. त्याची लेकरं एवढू एवढुली हॉस्टेललाच अपूर्वा अशी पियाबरोबरच त्यांची मुलगी हॉस्टेलला तिकडं शाळेत आहे. एक मुलगा 10वी 12वीला. हां, मग आता तुम्ही सांगा, माणसाचं घडीत भरोसा नाही, घडीचा भरोसा नाही, कधी कुणाला काय होईल सांगता येत नाही. जर आपल्याला जर काय झालं ह्या असल्या टेन्शननी ही, तर माझी तर उघडीच पडतेली लेकरं बाळ. आधीच माणसं तर कशी येतं तुम्ही बघताय, सांगायची गरज नाही मला. तरी पण मी आहे ना आपली, आता ही लोक मला एवढी बोलते म्हणजे काय काय म्हणते, ती अशीच आहे तशीच आहे अमकीच आहे. हो तुम्ही म्हणाल तशीच आहे मी. स्पष्टीकरण नाही द्यायचं आता कोणाला भाऊ बहिणीनं. थकली मी पण आता लोकांना स्पष्टीकरण देऊन देऊन. आता कुणाला स्पष्टीकरण द्यायचं नाही, रडायचं बी नाही आणि टेन्शन घ्यायचं नाही. जी ती समर म्हणजे जी ती आपापलं जीवन जगावं ज्यांनी त्यांनी, आणि कुणी कुणाला त्रास बी देऊ नाही. सगळी आता आजाद झालेली इथं, आजाद, कोणाचा कोणाला दाप नाही राहिला. आणि तर आईबाप होते तरी कोण कोणाला भेट होतं तेव्हा, आताच भेटेल. त्याच्यामुळं हो का आपलं तर मन एवढं दुखावल्या गेलेलं आहे ना, आपली तर इच्छाच नाही कोणाबरोबर बोलण्याची, कोणाबरोबर नातं ठेवण्याची, कोणाबरोबर संबंध ठेवण्याची इच्छाच नाही राहिली आता. आता लांबूनच आपलं राम राम. लय दुखावल्या गेलेलं आहे माझं मन, आणि माझ्याबरोबरच पहिल्यापासून असंच झालेलं आहे की कोणाला किती बी साथ दिली ना, पण ते पुढच्या माणसाने ज्या माणसाला साथ दिली त्याने कधी ओळखच धरली नाही. माझ्या बाबतीतल्या घटना आहेत त्या. त्याच्यामुळं हो का प्रत्येक क्षणी आपल्याला ठेस लागलेली आहे, प्रत्येक क्षणी आपल्या हृदयाला जखम झालेली आहे. आणि ती भरता भरता आहे ना भरपूर डोळ्यातनं अश्रू पण गळायला आहेत, पण ती जखम भरू शकत नाही शेवटपर्यंत. त्याच्यामुळं हो का सगळ्याला कायमचा रामराम. माणूस मातीआड गेल्यावर कसा रामराम घालतो सगळ्याला, तसा सगळ्याला कायमचा रामराम घालायचा. कोणी काय केलं, कोण कुठं गेलं, कोणाचं काय झालं, काही नाही, घेणं नाही देणं नाही ठेवायचं आता. आपापल्या पद्धतीनं ज्या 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 पद्धतीनं ज्याला जसं योग्य वाटेल तसं जगावं आता इथून पुढं.
कोणाला बोलायला नको आणि कोणाला काय हे करायला बी नको. आपणच नाही बोलल्यावर कशाला पुढच्या माणसाला तरी त्रास होईल ना आपल्याला बी त्रास होईल. आपल्या आपल्या संसारात रमायचं आता, बाद झालं. आणि जी लोक म्हणतात ना आता काय रडून फायदा, आता काय रडून फायदा, जवळ आई होती तवर नाही केलं. मला वाटतंय ती भावा बहिणीनं त्या लोकांनी डोळं झाकूनच व्हिडिओ बघितलेलं दिसतात आहे. आता आई तुम्ही तर बघताय हिथं आणली होती, आम्ही तर म्हणायचो जी तुला पाहिजे ती माग, जसं तुला म्हणजे तुला काय खायचं प्यायचं काय म्हणणार. तिने मला आहे ना चांगली होती मी इथं तिला चालवायची, त्यावेळेस तिने मला तोंडाने जी जी तिला काय खाऊ वाटेल ना व्हिडिओ माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायची. मग मला म्हणायची मला तुझ्या हातचं मटणच खाऊ वाटलंय, मला तुझ्या हातचं अंड्याचं कालवण खायचंय, मला तुझ्या हाताची भाजी खायची, मला तुझ्या हाताचं वांगच खायचंय, मला तुझ्या हाताचा भातच खायचा आहे, असं मागून घ्यायची. मी तिच्यासाठी करायची. पण इरीवारी मला माझ्या पुरी घालते ते करून, पण मी आईसाठी आहे ना जी तिला खाऊ वाटेल ती तिला करून द्यायची. काय काय खाऊ वाटतंय ती जी ती काय मागल ना ती तिला करून दिलेलं आहे, जोपर्यंत ती माझ्यापाशी होती तोपर्यंत. हा आता तिच्या म्हणण्यासारखं तर नव्हतं मी म्हणजे ही राहू शकत मी माहेराला जाऊन. म्हणजे जर काय लोकांना वाटत असेल की मी तिथं राहिली नाही, असं केलं नाही, नाही राहू शकत मी तिथं. कारण की तिथून पण माझं मन आहे ना आताच नाही, माझं लग्नाच्या आधीपासून पण तिथून पण मी लय दुखावलेलं गेलेली आहे. त्याच्यामुळं मी नाही राहू शकत तिथं, म्हणून मी राहत नाही. माहेरात न राहण्याचं कारण माझं लय मोठं आहे. जर सांगितलं ना तर अक्षरशः डोळ्याचं पाणी तुटायचं नाही तुमच्या. त्याच्यामुळं मला पण मजबूर करू नका तुम्ही सगळ्याच गोष्टीपासून. ती थोडं थोडं करून विसरून आपलं आपुलकीच म्हणजे नातं जोडलं नाही तर माझी तर तशी म्हणाय गेलं तर इच्छाच नव्हती. मी सगळं सोडून दिलेलं आहे. राहिलं झालं आता आईबापाच्या माघारी संपलं सगळं. आता त्यांनी जन्म दिलता म्हणून त्यांच्याबरोबर एक नातं होतं आपलं बंधन, ती बी जाम जुडलेलं होतं. किती काय झालं तरी आईबाप काय म्हणतात, भल्या आईबापावर माणूस आहे ना जास्त दिवस राग रुसवा धरू शकत नाही, किंवा आईबाप लेकरावर जास्त दिवस राग रुसवा धरू शकत नाही. तसं तुम्हाला सांगते भावा बहिणींनो, किती काय झालं तरी आईबापावर आपण जास्त राग रुसवा धरला नाही. जिथं काय वाटेल तिथं मी तर बोलायची, परत सोडून द्यायची. पण आता आहे ना आईबाप गेल्यावर संपलं आता. आता काय, आता काय नाही.
काय म्हणतात, आईबापाच्या माघारी लोक म्हणतात ते माहेर आपलं नसतं. बघू गेलं तर कवा जाईन, नाही तर जायची बी नाही. याच्या आधी तरी कुठे एवढी जायची, पण तीच पहिल्यासारखं आताच्या सारखं कवा 2 महिन्यातनं 6 महिन्यातनं एकदा तरी माणूस माहेराची अपेक्षा म्हणजे लेकीच्या जातीला माहेराची एक ही लागती की जाऊ बाय माहेराला 2 दिवस राहावं. तशी चाहूल माहेराची चाहूल. वाटलं कवा मनाला तर गेलं तरी तुम्हाला दिसलच आणि नाही गेलं तरी दिसलच. त्याच्यामुळं नाही जास्त काय बोलत भाऊ बहिणीनं, कारण की बोलाय गेले की माझं बी आता ही डोकं आहे ना लई भरपूर दुखतंय. म्हणून मी आहे ना एवढ्या ह्याच्यात जरा हेच केलंय. बोलू वाटत नाही कोणाला काय नाही. काय बोलावं कोणाला.